विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी shivsena शिंदे गटाला मूळ राजकीय पक्ष म्हणून मान्यता दिली. त्यासोबतच भरत गोगावले यांना मुख्य प्रतोद म्हणून मान्यता शिंदेच्या 16 आमदारांना पात्र ठरवले आहे. या निर्णयामुळे shivsena कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करत आनंद व्यक्त केला आहे. सर्वसामान्य जनतेला eknath shinde यांची सर्वसामान्यांना गरज आहे, त्यामुळे सर्वच जण आनंदी आहे. त्यामुळे आज सर्व शिवसैनिकांनी जल्लोष साजरा करण्याचा दिवस असल्याची प्रतिक्रिया दिली.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी नुकताच निकाल दिलाय की shivsena ही एकनाथ शिंदेचीच आहे आणि भरत गोगावले यांची जी भूमिका आहे प्रतोद म्हणून तीच भूमिका मान्य आहे. आज Kalamb येथे शिवसैनिकांनी आज जल्लोष साजरा केला, त्यांच्या काय भावना आहेत ते त्यांच्याकडून थेट जाणून घेऊया. आज जी निकाल लागलाय एकनाथ शिंदेची जी shivsena, थोडा निकाल उशिरा लागला पण आज निकाल त्यांनी दिलेला आहे. काय वाटतं, काय भावना आहेत शिवसैनिकांच्या?
पहिले 2.5 वर्ष मुख्यमंत्री स्वतःच्या घरी, नंतरचे 2.5 वर्ष शासन आपल्या दारी, या भावनेतनं रात्रंदिवस लोकांसाठी काम करणाऱ्या लोकाभिमुख श्रीमान एकनाथजी शिंदे सरकारचा शासनाच्या कायद्यानं आज सन्मान केलेला आहे. स्वतः बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारातली कार्यप्रणाली आणि कार्यपद्धती गेल्या काही 1.5 वर्षात आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना राबवली आणि लोकात जाऊन दारोदारी जाऊन आज निकाल लागताना सुद्धा शिंदे साहेब हिंगोलीला लोकात होते आणि असं कायम लोकात राहणारा मुख्यमंत्रीच महाराष्ट्राला हवा ही बाळासाहेबांची इच्छा श्री eknath shinde साहेबांनी पूर्ण केली आहे आणि त्या अनुषंगानं कायद्यानं आज तो न्याय दिलेला आहे. तो आम्हाला अपेक्षितच होता, पण याचबरोबर आम्हाला एक अपेक्षित असलेला न्याय लागला नाही, तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 14 आमदार अपात्र व्हावे लागत होते. कारण आज न्याय निवाडा करताना त्यांनी सांगितलं भारत गोगावले यांचाच व्हीप करा, जर त्यांचा व्हीप करा तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 14 आमदार अपात्र व्हायला हवे होते. परंतु सत्ताधारी पक्ष एवढा विशाल मनाचा आहे, एवढा लोकाभिमुख आहे की शत्रूचा सुद्धा वाईट होऊ नये, विरोधकाचा सुद्धा वाईट होऊ नये या भावनेतनं त्यांना सोडून दिलेला आहे. आणि अशीच जनसेवा eknath shinde साहेबांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या हातून महाराष्ट्राची सदैव घडत राहो ही इच्छा आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही सर्व Kalamb शहरातील शिवसैनिकांनी व्यक्त केली.
येणारा जो कार्यकाळ राहिलेला आहे त्या कार्यकाळात विकासाला अजून चालना मिळेल का?
आधीच प्रचंड वेगानं महाराष्ट्राचे कामकाज चालू आहे हे आपण सगळेजण पाहतात. अधिक गतीनं अधिक जोमानं माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांवर प्रचंड विश्वास आहे आणि त्या योगानं पहा तुम्ही एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असतानापासून मोदी साहेब कितीदा महाराष्ट्रात आले आणि किती मोठमोठ्या प्रोजेक्टचे उद्घाटन झाले, भूमिपूजन झाले, लोकार्पण झाले. यावरूनच नजरेला येतं की केंद्राचा अधिक पाठबळ मिळेल आणि eknath shinde साहेब अधिक जोमाने महाराष्ट्राला नव्या क्षितिजाकडे घेऊन जातील.
आज जो निकाल लागला या निकालावरून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे नेते आहेत किंवा आदित्य ठाकरे आहेत यांनी हल्लाबोल केला आहे निकालावरून, काय वाटतं तुम्हाला?
त्यांचं साहजिक आहे, पहिल्या 2.5 वर्षात स्वतः कधी ना मंत्रालयात आले ना लोकात गेले आणि स्वतःचं अपयश झाकण्यासाठी सातत्यानं लोकांवर नाव ठेवायचं. मला वाटायचं ही माझ्या आजूबाजूलाच वृत्ती आहे, पण ही मुंबईपर्यंत बांद्र्यापर्यंत हीच वृत्ती आहे हे आज निदर्शनाला आलं. त्यांचं ते अपयश आहे, लोकांनी त्यांना नाकारलंय, कारण त्यांनी घरात बसून लोकांचं सरकार चालवायचा प्रयत्न केला आणि लोकांनी शिंदे साहेबांना स्वीकारलंय, म्हणून आज हिंगोलीला सुद्धा प्रचंड जनसमुदाय होता आणि लोकांना ते आपल्यातले मुख्यमंत्री वाटतात.
आज पुन्हा एकदा हिंगोली येथे संबोधित करताना eknath shinde यांनी सांगितलं की मी मराठा आरक्षणाचा जो शब्द दिलाय तो पूर्ण करणार. काय वाटतं, फेब्रुवारी महिन्यात हा विषय मार्गी लागेल?
निश्चित देतील. प्रत्येक जाती धर्माला न्याय देण्याची भूमिका आणि वृत्ती असणारे eknath shinde साहेब आहेत आणि येत्या काही काळात मराठा समाजाला सर्वकष टिकणारं आरक्षण नक्की मिळेल यावर आम्हाला विश्वास आहे. कारण बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले ही उक्तीच आम्हाला eknath shinde साहेबांसमोर गेल्यावर आठवणीत येते.
येणाऱ्या काळात विकासाला किती चालना मिळेल, मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा हा मिटेल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Akib Patel, Maharashtra prime news, Kalamb.